Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील चंदनवाडी या ठिकाणी असणारा शिवसेना शाखेमध्ये नितीन नांदगावकर यांचा जनता दरबार भरलेला आहे. खऱ्या अर्थानं सत्याला साथ आणि अन्यायाला लात मारणारे नितीन नांदगावकर ठाणे शहरामध्ये आलेले आहे. ठाणे शहराच्या विविध भागामध्ये अनेक जनता दरबार भरले जातात, पण मात्र ह्या जनता दरबारामध्ये आपल्याला समस्याचा पाऊस पडलेला बघायला मिळतोय. माझ्या पाठीमागे ही गर्दी अथांग जनसागर आहे, तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. मोठ्या संख्येनं अनेक समस्या या ठिकाणी घेऊन या ठिकाणी चंदनवाडी शिवसेना शाखा मध्ये मोठ्या संख्येनं आपल्याला मंडळी आलेली बघायला मिळते. खरी अर्थानं ठाणे शहराच्या विविध भागामध्ये अनेक जनता दरबार भरले जातात, पण मात्र त्या अनुषंगानं ठाणे शहरातल्या समस्या अजूनही मात्र सुटायचा मार्ग घेत नाही. त्या अनुषंगाने नितीन नांदगावकर या ठिकाणी आपल्याला आलेले बघायला मिळत आहेत. आपण बघू शकतो मोठ्या संख्येनं या ठिकाणी महिला त्याच अनेक लोकांच्या समस्या घेऊन मंडळ या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळं आपण जाणू शकतो की खरं या ठिकाणी अनेक वर्षाचा प्रश्न, अनेक दिवसाचा प्रलंबित प्रश्न घेऊन माझ्या सचिन दादा जोडले. दादा, या ठिकाणी नितीन नांदगावकर यांचा जनता दरबार सुरू आहे. ही गर्दी, ह्या लोकांच्या समस्या बघून काय वाटतं?
खरं तर जनता दरबार हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जनता दरबार कुठे सुरू झाला असेल तो टेंभी नाक्यावरती आनंद आश्रमामध्ये लोकांसाठी जनता दरबार धर्मवीर आनंद दिघे साहेब घ्यायचे, सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायला जायचे आणि हा जनता दरबार मग अख्ख्या महाराष्ट्रात सुरू झाला. आज या ठिकाणी सकाळी 11 वाजल्यापासून समस्यांचा पाऊस पडतोय. कोणी बिल्डरकडनं फसवला गेलाय, कोणी हॉस्पिटलकडनं फसवला गेलेला आहे, कोणाची बिलं अमाप दिलेली आहेत, कोणाला घरामध्ये जायला जागा नाहीये, पाण्याचा प्रश्न आहे, जागेचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न घेऊन लोक आज चंदनवाडी शाखेमध्ये आलेले आहेत. खरं तर या ठाण्यामध्ये मंत्र्यांनी जनता दरबार घेतलेत, नंतर खासदारांनी जनता दरबार घेतलेले आहेत, आता जनता दरबाराचं पेव फुटलेलं आहे, तरी सुद्धा लोकांच्या समस्यांचं निराकरण जर कुठे होत असेल तर या चंदनवाडी शाखेमध्ये या जनता दरबारामध्ये लोकांना न्याय मिळतोय आणि त्याची ही प्रचिती, ही जो अथांग सागर जो जनसमुदाय पसरलेला आहे, प्रत्येकासाठी नितीन नांदगावकर समोरच्याची समस्या ऐकून घेत आहेत. समोर जो कोण व्यक्ती असेल, बिल्डर असो, हॉस्पिटलमधला असो, सरकारी कार्यालय असो, पोलीस कार्यालय असो, ते समोरच्या व्यक्तीला फोन करतायत, या माणसाची बाजू त्याला समजून सांगतायत आणि त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करतायत.
सचिन दादा, माझा प्रश्न आहे, जनतेच्या जनकल्याणासाठी घेतलेल्या जनता दरबार ठाण्यामध्ये आता विविध दरबार बघायला मिळत आहेत, पण स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेला जनतेच्या जनकल्याणासाठी असणाऱ्या दरबारामध्ये प्रथम नितीन नांदगावकर या ठिकाणी आली आणि एवढी प्रचंड गर्दी, त्याचा अर्थ लोकांच्या मध्ये किती दुःखी वातावरण आहे, काय वाटतं आपल्याला?
मी हेच सांगतो, मंत्री जनता दरबार घेत आहेत, खासदार जनता दरबार घेत आहेत, तरी सुद्धा लोकांच्या समस्या सुटत नाहीयेत आणि म्हणूनच लोक आज या जनता दरबार आलेले आहेत. या जनता दरबारावरती दिघे साहेबांचा आशीर्वाद आहे, कारण जनता दरबार हा टेंभी नाक्याला आनंद आश्रम सुरू झाला होता, त्याच धर्तीवरती त्याचप्रमाणे इथे जनता दरबार सुरू आहे. आणि म्हणूनच लोकांना कळलेलं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही संघटना लोकांसाठी, नागरिकांसाठी जनता दरबारमध्ये उपलब्ध आहे की जी लोकांच्या समस्या समजू शकते आणि त्याचं निराकरण करू शकते. बाकीचे जनता दरबार आहेत, मला माहिती नाही, मी कुठल्या जनता दरबारामध्ये गेलो नाही. दिघे साहेबांकडे आम्ही जायचो, त्याच्यानंतर आज या जनता दरबारामध्ये आलेलो आहोत. त्याच धर्तीवरती हा जनता दरबार सुरू आहे आणि ज्या अर्थी लोक जेवढ्या मोठ्या प्रमाणात इकडे आलेले आहेत याचा अर्थ लोकांना कळून चुकलेला आहे, खरा जनतेसाठी असलेला जनता दरबार जर कुठे असेल तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने नितीन नांदगावकर जे करतायत चंदनवाडी शाखेमध्ये, हाच ठाणेकरांसाठी खऱ्या अर्थाने ठाण्यातल्या जनतेसाठी असलेला जनता दरबार आहे.
जनतेच्या जनकल्याणासाठी आणि जनतेच्या प्रश्नासाठी ठाण्यामध्ये स्वर्गीय आनंद दिघे यांनी सुरू केलेला जनता दरबार मात्र पुन्हा आपल्याला नव्याने सुरू झालेला बघतो. नितीन नांदगावकर जसं सत्याला साथानं अन्यायाला लात मारण्याची जी भूमिका आहे आणि म्हणून आज ठाणे शहरामध्ये आले. माझ्या गिरीश राजे जोडले. राजे साहेब, आज जवळजवळ अनेक समस्या लोक घेऊन या ठिकाणी मोठ्या संख्येने आहे. आपण जर माझ्या पाठीमागे झाला तर अजून लोकांची गर्दी आहे, काय वाटतं?
शिवसेनेच्या शाखा या नक्कीच न्याय मंदिर म्हणून सगळ्यात सर्वसामान्य जनतेमध्ये त्याला प्रसिद्धी आहे. शिवसेनेच्या शाखेमध्ये गेल्यानंतर न्याय मिळतो ही सर्वसामान्य लोकांची भावना आहे आणि त्याच भावनेच्या दयातनं शिवसेनेने जे जे काही उपक्रम घेतले त्याच्यामधलाच हा एक जनता दरबार आहे. सचिनने आत्ताच सांगितल्याप्रमाणे मंत्री येत आहेत, बाकीचे नेते आपले तिकडे जनता दरबार घेत आहेत, पण शिवसेनेची शाखा अगदी सर्वसामान्य माणसाचा त्याच्यावरती एवढा विश्वास आहे की नाही, शिवसेना प्रमुखांनी ज्या काही शाखा प्रत्येक विभागामध्ये स्थापन केल्या त्याच्यावरती ही शिवसेनेच्या शाखेमध्ये गेल्यानंतर आम्हाला न्याय मिळतो. ही गेल्या जवळजवळ 65 वर्षाची भावना आहे आणि या भावनेच्या पोटीत हे सगळे लोक आज शिवसेनेच्या प्रेमापोटी आज इकडे आलेले आहेत. त्यांना त्याची 100% खात्री आहे की इकडे गेल्यानंतर आम्हाला न्याय मिळेल. अमित नांदगावकर साहेबांनी आज ठाण्यामध्ये तो प्रयत्न चालू केलेला आहे आणि ह्या जमलेल्या जनतेला आम्हाला सगळ्या शिवसैनिकांना सांगावं वाटतंय की तुम्ही आलात, तुम्हाला आम्ही नक्की न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
मनातले आघात काळानं पुसले जातात, मात्र हृदयांच्या आघातांचं काय? अनेक लोक विविध कारणातून फसवले गेलेत, अनेक लोकांच्या फसवणुका झालेत. बिल्डरशाहीच्या जोरावरती अनेक लोकांना घरं देतो म्हणून सांगितलं, पण मात्र त्यांना अजूनही मिळालं नाही. त्यामुळे अनेक न्यायाच्या प्रतीक्षेत असणारा आज मात्र नितीन नांदगावकर ठाण्याच्या चंदन शिवसेना शाखामध्ये आल्यानंतर मात्र आज त्यांना एक न्यायाची अपेक्षा आहे, पण मात्र आज सर्वसामान्यांच्या मनात मात्र एक कुठेतरी स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांचा आशेचा किरण बघायला मिळतोय, म्हणा हरकत नाही. कॅमेरामॅन सीमा राजपूत, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.